दोघा झाले तुंबळ निकुंबे सोडणी शर जाळ निळासी तात्काळ उपहासी.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, कथा करावया निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळार्ची तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. युद्ध चालू आहे. नाथ महाराजांनी आपल्याला आताच अगोदर मायकल महाराजांनी सांगितलं युद्ध काय आणि कुणाचं कोणाचं युद्ध आहे, हं? त्याच्याबद्दल सविस्तर वर्णन केलंय. आता या ठिकाणी कुंभ नावाचा लंकेच्या राजा रावणाचा असणारा सेनापती आणि इकडं नीळ नीळ नावाचा वानर, ज्यानं समुद्रावर सेतू चारशे कोसाचा सेतू बांधला तो नीळ. हं बलवान आहेत दोघं बी, हं दोघं शूर आहेत, दोघं वीर आहेत, शक्तिशाली आहेत आणि दोघांचं युद्ध सुरू झालंय. युद्ध सुरू झालं कारण या ठिकाणी मला म्हणलं येताना एक जणांना विचारतायच बघा कोणीतरी, तुम्ही दर विचारतोय, मी त्यांनी सांगतोय, प्रत्येकाला वेगळं वेगळं सांगायचं, पण आता काय करावं, सांगावंच लागतंय. कारण इथं काय सांगितलं त्यांनी, बाबा चाटदरी चार डोंगर आहेत, चौकोन हनुमानजीचं मंदिर आहे आणि माझ्या हनुमानजी तिथं आणि सगळे संत समुदाय त्या ठिकाणी जमा होतो आणि ते ज्ञान ती ठिकाणी ते ज्ञान पैगा बरवे, जरी मन्या ध्यानावे तरी संताया भाजावे सर्वस्वेसी. हं संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाये, मग रामनामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. जर सुख प्राप्त करून घ्यायचं असेल, जर आनंद मिळवायचा असेल, हं अरे कारण का ते भूमीचे मार्दव सांगे कोंबाचे लवलव, नाना चार गौरव सुगुणांच्या. मी म्हणलं तिथं तुम्ही चला एकदा त्या चाटदरी गावामध्ये आमचे बाबा महाराज आहेत. म्हणलं बाबा महाराज आमचे महाराज तर आहेत तो म्हणलं, हं पण शंभर वाचणार शंभर सांगणार आहेत म्हणल्या.
म्हणजे दोनशे असतील का? अरे तुम्ही एकदा या म्हणलं, हा अशा प्रकारचं. कारण त्या भूमीमध्ये शक्ती ताकद आहे. आणि ते ज्ञान जर मिळवायचं असेल, संताची भेट होई घ्यायची असेल तर साडदरीलाच यायचं महाराज. आणि इथं साडदरीला आल्यानंतर माझ्या हनुमानजीचं ज्यावेळेस दर्शन घ्यायचं महाराज, शरण शरण हनुमंता तुम्हारो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटाण मज दावाव्या सुभटा, शूर आणि वीर स्वामी काजी तू सादर. काय गोड आहे कथा महाराज. माझ्या हनुमानजीचं दर्शन जर घेतलं मग कुणी असेल, एखादा पुरुष असेल, महिला असेल, कुणी कोणत्या का निमित्ताने आहे ना, कुणी नवस करून येत आहे, कुणी भक्ती म्हणून येत आहे, कुणी जसं जसं येत असेल तसं. म्हणजे तुम्ही कसे काय येतात? ठीक आहे, मला सगळंच मी नवस बी करून येतो, देवाची भक्ती बी मला नाम चिंतन करतो. एकाहत्तरला एकाहत्तरला गायमुख होतं, गायमुख इथं नागझरी म्हणून गाव होतं. आणि गायमुखाच्या ठिकाणी चंद्रशेखर बाबा नावाचे महंत होते, एक साधू आलेले होते. कुठून? औंढा नागनाथ करून आलेले होते. नागझरीला राहिले होते वीस पंचवीस तीस वर्ष, किती वर्ष मला नक्की माहित नाही. त्यांनी रामकथा लावली होती. कुठं? नागझरीमध्ये सहा महिने रामायण लावलेलं होतं. आणि त्या रामकथेला मी यायचो महाराज. साधू असताना संन्याशी असलेले माणसं फार निष्प्रभ असतात, त्यांनी काही वेगळीच असतं महाराज त्यांचं. तर तिथं त्या महाराजांनी मला हनुमान चालीसा शिकविली. काय शिकविली? हनुमान चालीसा म्हणजे म्हणले एका हातापासून आस्था गायत. मी का सांगायलो हनुमानजीच्या बद्दल बोलतो मी, कारण त्यावेळेस पासून आस्था गायत म्हणजे तेहतीस वर्षे आणि हे पंचवीस वर्षे, पंचावन्न वर्षे झालं मी माझ्या हनुमानजीची असताना हनुमान चालीसा म्हणतो महाराज. आणि त्या हनुमानजीची चालीसा हनुमान चालीसा म्हणल्यामुळं कारण कसल्याही प्रकारचं विघ्न येऊ शकत नाही, कसल्या प्रकारची बाधा येऊ शकत नाही. आणि आली तरी निवारण होती महाराज. मध्ये कोरोना कोरोना आला आणि मला कोरोना झाला महाराज. माझं घर, माझ्या घराच्या शेजारचे महाराज सतरा मेले, सतरा. किती मेले? सतरा. आणि आणखी एक दोन जण कुणी वाचले असतील, पण मीच एकटा वाचलो त्याच्यातला. माझ्या हनुमानजीची कृपा महाराज. एकदा टाळ्या वाजवा मोठ्या.
तूत वानर बापुडे ठेवी रासी मज पुढे, रणी मारीन रोकडे निज कुराडे सोडिले.
हो पुढे हा रोकडे सोडिले. कारण सांगितलं त्या ठिकाणी अरे म्हटलं वाढणार आहेस हं? तुझी काय किंमत आहे, काय कथा आहे, तुझी कुठली शक्ती आहे? रणांगणाच्या ठिकाणी मी तुला मारून टाकेन अशा प्रकारचा असणारा तो आणि राक्षस आणि नळाबरोबर आणि रणांगणाच्या ठिकाणी संभाषण करतो महाराज. बोला.
कुंभाचे सत्य शर
ओ
उचे छेदोनी समग्र घेऊन त्याचे रथ चक्र छेदोनी शिर पाडिला.
कारण असताना बघा अशा प्रकारे असताना निकुंभ नावाचा जो असताना राक्षस होता, हा त्याला असताना माझ्या निळ नावाच्या वानरानं असताना आला आणि त्याला त्याचा असताना निपात केला. एवढं सामर्थ्य माझ्या निळाचं, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा सैन्य सेनापती आहे आणि अशा प्रकारचं शक्तिशाली वैभव होतं महाराज. बोला.
रावणाच्या सैन्यात चौघे जण वीर विख्यात दृष्टी नानिता लंकानाथ बळवाद्भुत अतिबळी.
आता विख्यात नाथ बळी. नाथ महाराजांनी वर्णन केलं लंकेच्या राजा रावणामध्ये राजा रावणाजवळ चार मोठे सेनापती होते, बलवान होते, शूर शक्तिशाली आहे आणि त्याच्यावर लंकेचा राजा रावण राज्य करीत होता. कारण ते शक्तिशाली होते, बलवान होते, शूर होते, वीर होते आणि त्या वैभवावर लंकेचा राजा रावण ते कोण होते महाराज? बोला.
गाडी बळाची अंगवन वानर वीराती दारुण
दारुण
अवघे किती तृण रामरण करू आले.
लंकेच्या राजा रावणाने चार मोठे मोठे सेनापती पाठविले, पण जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचे असणार वानर समुदाय असे होते, बलवान होते, गाडे शक्तिशाली होते. त्यांनी हे राक्षस गवतासारखी, गवताच्या काडी इतकी सुद्धा आणि त्यांची किंमत नव्हती महाराज. अशा प्रकारचे बलवान माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचे असणार वानर आणि शक्तिशाली होते असं वर्णन केलंय.
आ यज्ञ केतानी शतघ्न रश्मी केत यज्ञ कोपन चौघे वीर अति दारुण रामी रण करू आले.
आले रणांगणाच्या ठिकाणी यज्ञकेत शरिकेत अशा प्रकारचे असणारे एक एक शूर शूर वीर बलवान शक्तिशाली अशा प्रकारचे मोठे मोठे बलवान वीर रणांगणाच्या ठिकाणी आणि भगवान रामचंद्र प्रभूचे असणारे आणि सेवक सैनिक वानर आणि त्यांच्या बरोबर युद्ध करण्यासाठी लंकेच्या राजा रावणानं चारजी बलवान होते, शूर होते, वीर होते, शक्तिशाली होते, ते या ठिकाणी पाठवले.
वाचक आशालता ताई, श्री क्षेत्र चारदरी. सूचक विलास महाराज बडे, नोंद करा.
आता यांच्यानंतर माझ्या पुतण्याच आहे महाराज, कीर्तनकार आहेत.